जय श्रीराम. छत्रपती श्री शिवाजी महाराजांचा जन्म जुन्नर शहरामध्ये झाला आहे आणि या शिवजन्मभूमी जुन्नर शहरामध्ये नव्याने बेकायदेशीर कत्तलखाने गोमाफियांनी उभे केलेत. यापूर्वी 2020 साली प्रशासनाच्या मदतीने 18 कत्तलखाने उद्ध्वस्त केले होते. त्याचप्रमाणे 2024 साली 5 कत्तलखाने प्रशासनाने उद्ध्वस्त केले होते. तरीसुद्धा प्रशासनाच्या नाकावर टिचून या गोमाफियांनी शहरामध्ये पुन्हा 5 बेकायदेशीर कत्तलखाने उभे केलेत आणि त्या ठिकाणी शेकडोंच्या संख्येमध्ये गोवंशाची कत्तल केली जाते. जुन्नर शहर पोलिसांनी त्या ठिकाणी छापा टाकून मोठ्या प्रमाणामध्ये गायी कापलेल्या अवस्थेत आणि जिवंत गोवंशाचे प्राण वाचवण्यामध्ये पोलिसांना यश मिळाले. जुन्नर शहराचे कर्तव्यदक्ष पोलीस अधिकारी हे गोवंश हत्याबंदी कायद्याची कडक अंमलबजावणी करण्याचं काम करतायत, परंतु नगर परिषदेकडून जे शहरामध्ये कसाई मोहल्ल्यांमध्ये बेकायदेशीरपणे कत्तलखाने उभे केले जातात याच्याकडे नगर परिषद पूर्णपणे दुर्लक्ष करते. आज आम्ही नगर परिषदेचे CO, तहसीलदार साहेब आणि माननीय पोलीस स्टेशन यांना सविस्तर एक लेखी पत्र दिले की नव्याने जे कत्तलखाने तयार झालेत ते तातडीने उद्ध्वस्त करण्यात यावे आणि शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीचं पावित्र्य प्रशासनाने राखलं पाहिजे. तालुक्यातील काही राजकीय पुढारी गोमाफियांना पाठीशी घालण्याचं काम करतायत आणि त्यांच्या आशीर्वादानेच पुन्हा नव्याने जुन्नर शहरामध्ये कत्तलखाने तयार केलेत आणि त्या ठिकाणी गाई कापण्याचं काम चालते. माझं राजकीय पुढाऱ्यांना विनंती आहे की आपण कोणत्याही प्रकारे गाई कापणाऱ्यांना मदत करू नये. छत्रपती शिवाजी महाराजांची जन्मभूमी ही शिवभूमी जुन्नर आहे आणि या जुन्नर शहरामध्ये गाईचं एकही रक्ताचा थेंब सांडू नये याची जबाबदारी पुढाऱ्यांसहित सर्व नागरिकांची देखील आहे. जर या कसायांना पाठीशी घालणाऱ्या राजकीय पुढाऱ्यांनी त्यांना मदत केली तर आम्ही त्यांच्या विरुद्ध सर्व पुराव्यानिशी माननीय प्रधानमंत्री आदरणीय श्री नरेंद्रजी मोदी साहेब, त्याचप्रमाणे अमित शहाजी साहेब आणि मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्याकडे लेखी तक्रार करू आणि कायदेशीर कारवाई करण्याची मागणी त्यांच्याकडे आम्ही करू, याची नोंद सर्वांनी घ्यावी. महाराष्ट्रामध्ये गोवंश हत्याबंदी कायदा लागू आहे, गाईला राज्यमातेचा दर्जा दिला आहे, तरीसुद्धा जर शिवाजी महाराजांच्या जन्मभूमीमध्ये गोवंशाची कत्तल चालू होत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही आणि प्रशासनाने आम्हाला विश्वास दिला आहे की लवकरात लवकर हे कत्तलखाने आम्ही मुळासकट उद्ध्वस्त करून टाकू.
सगळीकडे लोकांमध्ये एक संभ्रम आहे, कारण इथले स्थानिक नेता काही दिवसांपूर्वी त्यांचं एक स्टेटमेंट आलं होतं, जुन्नरमध्ये आम्ही म्हशी कापतो, हे म्हशी कापण्याची अशी परवानगी आहे का बरोबर?
कायद्याने शहरामध्ये सरकार मान्य कत्तलखाना पाहिजे आणि कत्तलखान्यामध्ये येणारं म्हैसवर्गीय जनावरं हे डॉक्टरांच्या सर्टिफिकेटशिवाय कापू शकत नाही, कारण कायद्यामध्ये गोवंश हत्याबंदी कायद्यामध्ये कलम 6 आहे आणि या 6 प्रमाणे शेती उपयोगी पुनरुत्पादनक्षम म्हैस, रेडा, पारडी यांच्या कत्तलीला बंदी आहे. जर म्हैसवर्गीय जनावरं भाकड असतील तरच हे कापू शकतात, परंतु कापायचं असेल तर ते सरकारी कत्तलखाना शहरामध्ये पाहिजे. घरोघरी कुणीही गोवंश म्हैसवर्गीय जनावरं कापू शकत नाही आणि अशा पद्धतीने जर घराघरामध्ये किंवा आजूबाजूला शेड तयार करून जर म्हशीची कत्तल होत असेल तर ते कायद्यातील कलम 6 प्रमाणे पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्याच्यावर पोलीस नक्कीच कायदेशीर कारवाई करतील. धन्यवाद. जय श्रीराम, जय गोमाता.